अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. चंदगड विधानसभा मतदारसंघ चुकीच्या दिशेला जाऊ नये व अपुरी राहिलेली विकासकामे पूर्ण करण्यासाठी महायुतीला साथ द्या आणि घड्याळ चिन्हावरती आपलं बहुमूल्य मतदान करून पुन्हा राजेश पाटील यांना विजयी करूया, असं प्रतिपादन यावेळी संग्रामसिंह कुप्पेकर यांनी केलं. सार्वत्रिक विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती जन आशीर्वाद यात्रेनिमित्त येणेचवंडी तालुका नागरिकांशी संवाद साधला. यावेळी राजेंद्र गड्ड्यानावर म्हणाले, येत्या निवडणुकीमध्ये अचूक उमेदवार निवडावा. आपल्या मतदारसंघाच्या विकासासाठी महायुतीच्या सरकार सर्व घटकांनी विकासासाठी झटत आहे. महायुतीचं सरकार आल्यानंतर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे अनुदान 2100 पर्यंत वाढवणार आहे. शेतीला दिवसा वीज मिळेल. सोलार स्टेशनच्या माध्यमातून शेतीला वीज मोफत मिळण्याची शक्यता आहे. यासारख्या अनेक लोककल्याणकारी योजना राबवल्या जातील. यासाठी महायुतीला व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला अधिकृत उमेदवार म्हणून मला विजयी करा, असं यावेळी उमेदवार म्हणून उभं राहिलेले आमदार राजेश पाटील यांनी आपलं मत व्यक्त केलं. यावेळी संतोष पाटील, जयकुमार मन्नोळी, संजय कांबळे, ND. Kamble, Uday Desai, Sanjay Birje, Bharat Zalke, Chandrakant Bhoilkar, Tanaji Biranje, Abhay Biranje, Shubham Karade, Sachin Goiskar आदीसह गावातील प्रमुख पदाधिकारी व नागरिक यावेळी उपस्थित होते. Shubhangi Patil, DBC live news करिता पाहत रहा DBC live news.